एंट्री केली तेव्हापासून सांगितलं की कोणी हार पण द्यायचा नाही, फुल पण द्यायचं नाही आणि फटाकडे पण वाजायचं नाही. शेवटी आपण नुसता बीड जिल्हाच नाही तर महाराष्ट्र सगळा संकटात आणि या दुःखामध्ये डुबलेला आहे. त्यामुळे शेवटी आपलंच लेकरू होतं ते, ते परकं लेकरू मानायचं नाही आपण सगळ्यांना, आपल्या घरातलंच समजायचं. आणि ते दुःख जसं त्यांच्या कुटुंबावरती झाले तसंच आपण सुद्धा एक कुटुंबाचा भाग आहेत म्हणून आपल्यावरती ते दुःख आहे. आता त्यामध्ये सगळा समाज त्यांच्या पाठीशी आहे आणि तुम्ही पण काय काळजी करू नका. कोणाचा बाप जरी आला ना तरी ते मॅटर मी दबू देणार नाही.
संतोष देशमुख अमर रहे, संतोष देशमुख अमर रहे.
शेवटी कोणी किती दाबायचा काय प्रयत्न केला, जसं मी या समाजाला मायबाप मानतो, या समाजाचा मुलगा आहे तसा मुलगा म्हणून त्या कुटुंबाच्या पाठीशी मी आणि या राज्यातला मराठा समाज खंबीर उभा आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळातही कुणी काळजी करायची काय गरज नाही. फक्त जरा कडवटपणा तुमच्या अंगात येऊ द्या, कट्टरता तुमच्यात थोडी असू द्या, कारण अन्याय नुसता सहन करण्यासाठी पण आपण नाहीये. जर आपले लेकरं संपणार असले तर जशाच तशी उत्तर द्यायची वेळ आली तर ते सुद्धा द्यावं लागणार आहे. कोणी कोणी किती दबाव आणू द्या, काही करू द्या, त्याची काळजी नका करू, त्यांना खंबीर आहे. मी कसलंच ते मॅटर दडपू देणार नाहीये आणि दाबू पण देणार नाही. सगळे जिल्ह्यातले लोक एकजूट राहा.